आज आपण निघालो आहोत Jummapatti waterfall कडे. Jummapatti waterfall हे नेरळ आणि माथेरान दरम्यान असलेले Jummapatti रेल्वे स्टेशनजवळ आहे. मुंबईहून इथे येण्यासाठी Karjat किंवा खपोली ट्रेन पकडून नेरळ स्टेशनला पोहोचता येतं. स्टेशनच्या बाहेरूनच ऑटो स्टँडवर तुम्हाला जुम्मापट्टीसाठी ऑटो मिळेल. हिरव्यागार डोंगरातून जात असताना आपल्याला निसर्गाच्या अनेक छटा पाहायला मिळतात. माथेरानच्या डोंगराळ भागाच्या मध्यभागी पोहोचताच समोर तुम्हाला Jummapatti रेल्वे स्टेशन दिसेल. हे जे डावीकडे दिसतंय ते आहे Jummapatti रेल्वे स्टेशन. इथून थोडंसं पुढे गेल्यावर एक चहाचा स्टॉल लागणार आहे, तिथे आपण गाडी थांबवूया. चहाच्या स्टॉल समोरून जी खाली वाट जाताना दिसते त्या वाटेवरून आपण आता निघालो आहोत. इथून खाली गेल्यावर आपण रेल्वे ट्रॅककडे पोहोचू. हा रेल्वे ट्रॅक क्रॉस करून खाली उतरताना आपल्याला एक छोटा dhabdhaba लागणार आहे.
वाव.
हा dhabdhaba क्रॉस केला की वर एक वाट जाते, त्या वाटेला आम्ही निघालो आहोत. वर चढल्यावर समोर ही खाली जाताना वाट दिसते, त्या वाटेला खाली गेल्यावर आपल्याला समोरच waterfall दिसेल. धबधब्याजवळ एन्जॉय करत असताना आपलं लक्ष थोडं पावसाकडेही असू द्या, कारण जसं पावसाचा जोर वाढला तसं या धबधब्याचा फ्लोही खूप जोरात वाहू लागला. म्हणूनच पर्यटकांनी अशा ठिकाणी एन्जॉय करत असताना थोडी सावधगिरी बाळगावी. निसर्गाने बहरलेले माथेरानचे दृश्य पाहण्यासाठी पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी असते. हिरव्यागार डोंगरातून वाहत असलेली अनेक धबधब्यांची रांग खरंच आकर्षित करते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.